छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाबळेश्वर भूमीत पर्यटन उत्सवाचे थाटात उद्घाटन. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आयोजित दिनांक 2 मे ते 4 मे या कालावधीत महापर्यटन उत्सव महाबळेश्वरचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. या ऐतिहासिक उत्सवात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांनी उपस्थित राहून महापर्यटन उत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री शंभूराजे देसाई, आमदार तुकाराम ताके, पर्यटन विभागाचे महाव्यवस्थापक मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी संतोष पाटील, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, प्रभारी पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, अपर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीत, पर्यटन विभागाचे संचालक BN Patil, प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, तहसीलदार तेजस्विनी पाटील, ब्रँड अँबॅसिडर मृणाली देव कुलकर्णी, नवेली देशमुख, जपानचे कॉन्सुलेट जनरल यमाशिता सान आदी मान्यवर उपस्थित होते. महाबळेश्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. याला ऐतिहासिक वारसा आहे. महाबळेश्वरच्या इतिहासात पहिल्यांदाच असा महापर्यटन उत्सव होत आहे. अतिशय कमी दिवसात या महोत्सवाची केलेली तयारी अत्यंत दर्जेदार आहे. महापर्यटन उत्सवात विविध साहसी उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम, किल्ले आणि शास्त्र प्रदर्शन, फूड फेस्टिवल, साहसी खेळांचे उपक्रम, हेलिकॉप्टर यासह विविध उपक्रम पर्यटकांसाठी राबवण्यात येत आहेत. फूड फेस्टिवलमध्ये विविध चवदार पदार्थ, मिलेटचे पदार्थ, औषधी पदार्थ यांचा समावेश आहे. बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालांचे ब्रँडिंग व्हावे यासाठी कायमस्वरूपी वितरण व्यवस्था निर्माण केल्यास लाडक्या बहिणी लखपती होतील. पर्यटनाला उद्योगाचा दर्जा दिल्याने मोठ्या प्रमाणावर पर्यटन वाढेल. सातारा जिल्ह्याला पर्यटन हब बनवण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न केले जात आहेत. बामनोली खोऱ्यात केबल पूल बांधण्यात येत आहे. त्यावर व्हिविंग गॅलरी, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा पूल, तापोळा तेटली येथे होणारा पूल या सर्वांमुळे पर्यटन वाढीला मदत होणार आहे. लोकाभिमुख कल्याणकारी अनेक योजना राबविण्यात येत आहेत. परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देशात अग्रेसर आहे. महाबळेश्वर राज्यभरात लोकप्रिय पर्यटन स्थळ असून या ठिकाणी पर्यटकांची काळजी घेण्यासाठी, त्यांना सुरक्षित वातावरण प्रदान करण्यासाठी पर्यटन मंत्री श्री शंभूराजे देसाई यांच्या संकल्पनेतून प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत असलेल्या महाराष्ट्र पर्यटक सुरक्षा दलाचा शुभारंभ करण्यात आला. अनेक राज्य पर्यटन उद्योगावर चालतात. आपल्याकडेही पर्यटनाला खूप वाव आहे. त्याची व्याप्ती अधिक वाढविल्यास पर्यटनाला चालना मिळेल. आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ म्हणून महाबळेश्वराचे नाव जगभरात चमकले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.